नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे, आता संध्याकाळी टाकण्याचं कारण कारण जावई बापू पण थकलेत, त्यांना पण काही पण लाज वाटायला लागली आहे त्यांना पण, कारण का खूप काय त्यांच्यावर अत्याचार चालू आहे. तर इथं थोडंसं ते तर आता पण कमेंट आहे माझ्या बहिणीची, आशाताईची, आणि पहिली पण माझ्या मावशीची अशी कमेंट आहे. खूप कमेंट झालेत, कारण तुमच्या जावई बापूंना तुम्ही व्हाईट म्हणजे सफेद केस झालेत ना, चिंता वगैरे, पाणी इकडचं तिकडचं पाणी चेंज असतं ना, त्यामुळं. तर तुम्हाला काय वाटतंय, पांढऱ्या केसात बघितलंय, आता काळी कशी झाली आहे नाही, तर त्यामुळं का नाही सगळ्याला काय वाटतंय, सगळ्याला वाटतंय वीग घातलेली, म्हणजे वीग म्हणजे नकली केस तुमच्या जावई बापूंनी वापर केली, अशी वीग वापरलेली आहे, वीग कुठून घेतली, खूप छान आहे जावई बापूंनी असं. आता पण दाजींची वीग खूप छान आहे ताई असं म्हणून कमेंट आहे. तर लय म्हणजे लय इतकी हसली, इतकी हसली ना त्या दिवशी मी मावशीची कमेंट बघितली, म्हटलं रिप्लाय द्यायचा होता मला व्हिडिओमधनंच, कारण सगळ्यांच्या मनात असंच असेल ना की काय आहे बाबांनो मेन म्हणजे जावाई बापूंसारखी वीग म्हणजे केसांसारखी दिसती, तर कुणाची इच्छा असती आपण पण घेऊ. तर वेगचं म्हणजे विगची मी राज सांगते तुम्हाला काय आहे. तर जावाई बापूंना केस कमी नाहीत, तुम्हाला माहीत आहे, केस आहेत पण सफेद झालेत. का झालेत? टेन्शन हजार असते, पाणी पण चेंज होतंय आजकाल, लहान मुलांचं पण होतं. लग्नात पण तुमच्या जावाई बापूंच्या का नाही थोडी थोडी केस पांढरीच होती, पण आता कसं आहे इकडं तिकडं पळापळी आहे. आणि पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे हजार टेन्शन आहे, तुम्हाला माहीत आहे. हजार टेन्शनमध्ये ते टेन्शनमध्ये डॉक्टरसुद्धा म्हणतात की विटॅमिन आपलं कमी होतं आणि केसांचं असतो. वीग वापरले म्हणून सर्वांचं मन आहे. आणि होती का नाही नव्हती पहिली सांगा केस तुम्ही. आणि कुणाला कुणाला वाटतंय कमेंटमध्ये हे नक्की सांगा, नकली केस आहेत दाजींचे. तर जावई बापू पण खूप हसलेत, तसं नाही की रागवलेत असं काय नाही, पण त्यांनी सांगितलं जयू तू एवढं उत्तर दे की सगळ्यांना दे की माझ्या सासवच मला अशी नावं ठेवायला लागली, म्हणजे मी काय ग म्हणू, माझ्याकडून कोणच नाही असं म्हणायला लागलेत. की सासू लोक म्हणजे इतक्या सासू असून पण सासवानी पण जावई बापूला सांगितलं ना की जावई बापूची वीग खूप छान आहे, कुठून घेतली. मग जावई बापूंना असं वाटायला लागलं की माझ्या सासवांना पण माझ्यावर विश्वास नाही आणि माझी वीग म्हणायला लागलेत केसाला. आणि आता माझ्या बहिणी माझ्याकडून त्यांना वाटतंय की आता जयू आता काय खरं नाही, सगळीच मला म्हणायला लागलेत वीग वापरतेत. तर मी म्हटलं ठीक आहे, मला पण माहीत होतं उत्तर द्यायचं, ती पण काय म्हणत नव्हते, पण म्हणत होते खरं सांग बरं का गं जयू, वेग व्हिडिओ बनवून टाक बाबांनो, सगळ्यांना समजलं असं. तर मी म्हटलं ठीक आहे.
मी टाकते. तर तुमच्या जावई बापूंचे पांढरे केस होती, पण असं नाही की टक्कल होते, टक्कल नव्हते ना, त्यांना केस भरपूर आहेत त्यांच्या पप्पांसारखं. माझ्या दिरांना पण होतं, पण दीर 4-5 वर्ष नाही गेली तर पूर्ण आमचे जावा म्हणजे दीर धाकटे भाऊजी टकले झालेत. मी तर टकल्या मामाच म्हणते, आता टकल्या मामाच म्हणते. काय आहे टकल्या मामा, काय चाललंय टकल्या मामा, ही चाललेलं असतं, खूप हसतेत मुली. तर जावाई बापूंना केस आहेत, भरपूर केस आहेत, पण पांढरी होती. मग त्यात काय केलंय माझ्या दिरानीच, धाकट्या दिरानी, त्यांना पण थोडं थोडं त्या टकल्यावर लावून घेतलं आपल्या केस दिरांच्या. आणि मी कमेंट पण लावते, तुम्ही बघा कमेंट वाचा, त्यामुळे व्हिडिओ बनवते. जावाई बापूंना एवढं बदनाम नका करू. आणि मग ती ही लावलंय, काय नाव आहे काय माहिती, इथं तर नाही ठेवत, कधीच वापरत नाही ती. आता गावाकडे गेल्या माझी मला भेटाय याचे करायचे, मग केस भरपूर आहेत पण पांढरे. पण दिराला वाटलं की मी वडिलाला लावतोय तर माझ्या भावाला पण लावू, केसांना काळे करू. मग माझ्या दिरांनी थोडंसं त्यांच्या टकल्यावर लावलं इकडं तिकडं, आणि परत मग टकल्या लय हसते माझ्या नावात. मी मस्ती करू शकते, ठीक आहे, मी लय मस्ती करते पहिल्यापासून. आता थोडी म्हणजे राजश्री गेल्यापासून माझी मस्ती दबलेली आहे, नाहीतर संतोष ही घरी सगळ्यांना माहीत आहे. आणि जिथं जाईल तिथं खो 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 असतं माझ्याबद्दल. मी खूप चुलबुली आणि खूप मस्तीखोर आहे. तर का नाही सगळ्या सासऱ्याची नक्कल करते मी, सासऱ्याला हसवते, सासूची नक्कल करते, सासून म्हणजे सगळ्यांनाच कसल्या कुणाला राग येईल असं नाही, मी सगळ्यांची नक्कल करू शकते. आणि हिला थांबवलं तरी ही थांबणारी नाही, म्हणून मला रोकटोक कुणाची नसते. नंदाचं पण करते मी, सगळ्यांचं करते. त्यामुळं ना मला कुणी काय बोलत नाही बरं का, की सासऱ्याला अशी करते, सासऱ्याबद्दल सासूबद्दल. कारण का पहिल्यापासूनच मी लग्न झाल्यापासून सगळ्यांची नक्कल, सगळ्यांचं हसायचं समोरच असते सगळे. आणि त्याच्या पुढं मग सगळी म्हणते तू वडिलाची कर की मामाची कर की, म्हणजे सासरे सासरे बुवांची सासू म्हणते तिच्या मामाचं करून दाखव की. आणि सासरे पण म्हणतात मामा की तुझी आत्या काय करत होती सोन्या, एक बार करून दाखव बा, अशी करते. दिरांचं पण म्हणजे अशी खूप मी चुलबुली. किती म्हणलं कुणीतरी रडून आपलं तिथं मन मोकळं करायचं आणि हाय तशीच अजून 2 तासात 3 तासात मी असायची, ठीक आहे. त्यामुळे ना मी टकल्या पण बोलू शकते. म्हणजे तुम्ही म्हणाल की एवढं का लंबा चोडा खेचते, तर टकल्या म्हणली तुम्हाला असं वाटेल की जयू ऑन कॅमेरामध्ये दिराला असं म्हणते, तर मी हसते हमेशा, मी चिडवते सर्वांना. तर मी माझ्या भाऊजींना मी काय पण म्हणू शकते, दिरांना लई चिडवते मी पहिल्यापासून. तर त्यामुळे मी टकल्या मामा ही म्हणते, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ. तर जावाई बापूंची वीग नाही, ती केसांना काळं केलंय, जावाई बापू खूप तुटले, ते समजून घ्या. आणि कमेंट छान छान करा पटपट सासूबाईंनो तुम्ही सर्वांनी, आणि माझ्या बहिणीनो पण करा. वीग नाही ती, केस आहेत केस, आता बाहेर गेलेत म्हणून व्हिडिओ जोरात आवाज काढून बोलवते, घसा बसलेला आहे. <coughs> आणि ती असले असते तर हसले असते, म्हणून मी त्यांच्या परस्परी हा व्हिडिओ बनवत आहे. खरंच वीग नाही आता असले ना, मी असं ओढून ओढून दाखवलं असतं तुम्हाला, असं काढून काढून दाखवलं असतं. माझीच गेले, ठीक आहे. मी पण मुलगा असता तर आता माझी पण अशी ती काय झालंय, आम्ही बाईकवर गाडीवर असं बाईकवर जाताना आता केस माझीच मीच टकली दिसती. माझ्या शॉर्टमध्ये बघा ना, ती रील्स वगैरे टाकलेत का नाही इंस्टाला पण यूट्यूबवर पण, त्याच्यावर बघा की नाही केस उडायला लागलेत. तर आप कुठल्या पण ज्याचा कपाळ छोटा आहे त्याला त्याची पण केस टकलं दिसल, कारण हवेत सगळे केस आपली वर जातात निघून. तर माझी पण अशी दिसायला लागले, पूर्ण इथपर्यंत मी टकली दिसायला लागली. तसं जावाई बापूंची हितनं थोडी गेलेली आहेत केस अशी जावाई बापूंची, माझी पण इथं कमी झालेत, तर ही हित नाही ना एवढी गेलेत. तर ती काय झाले, हवेत केस अशी उभा राहायला लागले जावाई बापूंची. म्हणून जावाई बापू तुम्हाला इथं विग असं लावल्यासारखं दिसतंय. कुणाकुणाला कन्फ्यूज आहेत त्यांना सांगते, कन्फ्यूज होऊ नका, ओरिजिनल केस आहे जावाई बापूंचे. असं केलं तर मी कशी करणार? तुम्ही आया माझ्या मावशी होऊन असं मग जर मुलीच्या समोर कमेंट केले तर मुलीनं काय केलं पाहिजे? नवऱ्याचं मन उडून जाईल की टकलं झालं, मिस्टर माझे गंज झाले आणि परत वीग घालायला लागले असं म्हणून मन उडून जाईल जयूचं. कधीच मन माझं उडणार नाही. पंडित माझं पंडित आहे, लाखात एक आहे ती, लाखात का करोडात का या दुनियातच म्हणीन मी. तर खूप खूप केस आहेत जावाई बापूंना, एवढी केस दाट आहेत, काळी होती पांढरी झाले, त्यालाच कलर केलेला आहे. ठीक आहे, तर कुणी वाईट वाटून घेऊ नका, मला पण नाही, लेकिन हसले भरपूर. जावाई बापूंना एवढं चिडवलंय ना हात घालून घालून, पंडित वीग आहे वे तुमची, काढा. अगं गप की काढतीस का, केस ओरडायला लागलेत. पण एक सांगितलं त्यांनी आज बरं का, सांग व्हिडिओ बनवून. ठीक आहे, त्यांना असं वाटतंय की मनाला लागलंय, त्यांच्या सासवा बोलल्या, आता माझ्या बहिणी पण बोलल्या, त्यांच्या बहिणी पण बोलल्या काय कमेंटवरून की दादाची केस अशी, त्यांना पण वाटतं ना माझ्या बहिणी पण माझ्याकडून नाही, माझ्या सासवा पण नाही, त्यामुळं जयची एकटीचं लाड करतात का असं वाटतंय. ठीक आहे, तर चला काय नाही, नकली केस नाहीत, असली आहेत. ठीक आहे, कमेंट चांगले सगळ्यांचे येऊ द्या की कुणाला काय खोटं वाटतंय, कुणाला म्हणजे खरं वाटतंय की रिअल केस आहेत नकली केस आहेत, ह्याच्यावर कमेंट करून येऊ शकता. आणि काय कमेंट आलेत बाबा, थोडीशी मी तुम्हाला खूप गरजेचं आहे त्या कमेंटचं तुम्हाला दाखवते. मी काय करते, दुसऱ्या असं व्हिडिओ बनवते ना, खोटे कमेंट ठेवायचे, बळणच कमेंट आली म्हणायचं व्हिडिओ बनवायचा असं नाही. मी विथ फ्रूट विथ लावून मी व्हिडिओ बनवते. ठीक आहे, म्हणजे ह्या व्हिडिओचं नाही म्हणत, परत कधी येईल बघा तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा, म्हणजे खूप मनात काय डाऊट ठेवलेला आहे त्याच्याबद्दल, पण आपण ज्यादा करून आपलंच चांगलं काही दाखवायचं आहे. तर जावई बापूंच्याबद्दल मी आज व्हिडिओ बनवले, ह्या व्हिडिओबद्दल काही बोलू शकत नाही, मी दुसऱ्या कमेंटची बोलते. माझ्या मावशी माझ्या बहिणीनी जे मनात होतं केसाबद्दल ती ओरिजिनल बोललेली आहेत. जी मनात आहे ना ती बोलायला कुणालाही दबाव नाही, सगळ्याला अधिकार असतो. तर त्याचाच उत्तर द्यायला जावाई बापूंनी परमिशन दिली. तर ठीक आहे, तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पण मला एक आनंद झालाय, जावाई बापूंना तुम्ही थोडंसं वीग बोलला ना, मी खुश झाली. बघा, तुझी केस नाहीत, मला केस आहेत. मग वा वा वा, माझी पण लई होती. तर जाऊ बापू, दुःख झाली, मी हा खुश झाली म्हणून. तर काळजी घ्या.